जय भीम जय महाराष्ट्र जय वंचित परभणी येथे संविधानाची झालेली विटंबना त्या विटंबनेमध्ये झालेली दंगल व त्याचबरोबर त्या ठिकाणी विटंबना झाल्यामुळं त्याच्या बाजूनी केलेलं आंबेडकरी शाह फुरी आंबेडकर विचारांना चळवळी त्यांनी जे आंदोलन केलं त्या के आंदोलनामध्ये त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक शिकलेला तरुण भटकीमुक्त समाजातील वडार समाजात असणारा हा युवक या ठिकाणी त्याला त्या आंदोलनामध्ये पोलिसांनी अटक केली व अटक करून त्याला मारहाण केली व त्याला त्या ठिकाणच्या जेलमध्ये डांबण्यात आलं या सगळ्या घडलेल्या घटनेमध्येच पोलिसांनी कोंबिंग ऑपरेशन केलं आदरणीय डोके बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीरपणे मुंबई येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की पोलीस खात्याला कोंबिक ऑपरेशन करता येत नाही परंतु कायदा पायद्रे तोडून पोलिसांनी कोंबिक ऑपरेशन केलं आणि त्या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर विचार मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना महिला पुरुष युवक वयवृद्ध अपंग लोकांना त्या कोंबिक ऑपरेशनमध्ये पोलिसांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण केली त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सुरवंशी नावाचा युवक त्यालाही मारहाण करण्यात आली नंतर त्याला जेलमध्ये ठेवण्यात आलं डांबण्यात आलं आणि त्या जेलमध्ये ठेवल्यानंतर डांबल्यानंतर त्या ठिकाणी त्यावर जी झालेली मारहाण आहे त्याचबरोबर त्या जर गेलेला अपमान आहे मनक्यावरती मानेवरती पायावरती वेगवेगळ्या शरीराच्या महत्वाच्या ठिकाणी त्यांनी मारहाण केल्यामुळं जबरी मारहाण केल्यामुळं त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी या भटक्या विमुक्त समाजातील युवकाचा जेलमध्ये मृत्यू झाला त्याच्यानंतर त्याची पोस्टमार्टम करण्यात आली आणि त्या ठिकाणी मध्ये चुकीच्या पद्धतीचा रिपोर्ट राज्यामध्ये पसरविण्यात आला आणि तो रिपोर्ट जाहीरपणे राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेला आहे खरं तर त्याचा मृत्यू जो आहे तो स्वासामुळे झाला असं त्यांनी जाहीर पण केले आणि आज वर्तमानपत्रामध्ये जाहीर झाले की सोन्नास तुरुंशी या युवकाचा मृत्यू जो आहे तो त्या ठिकाणी महाराणीमध्ये जबर जखमा झाल्यामुळं व त्याला मानसिक धक्का लागल्यामुळं त्या ठिकाणी झाला खरं तर सर्वसामान्य माणसांनी खोटी माहिती देणं आपण ते मान्य करतो पण जबाबदार व्यक्ती राज्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे उत्तर देणं हे खरं तर लोकशाहीला आणि तुम्हा सर्व चळवळीतल्या आणि ह्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला दिशाभूल करणार आणि विचार करायला होणार आहे या सगळ्या घटनेमध्ये बाळासाहेब बाळासाहेबकर साहेबांनी खंबीरपणे त्या परिवाराच्या पाठीमागे उभं राहून आंदोलनकर्त्याच्या पाठीमागं राहून त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला त्यांच्या पाठी ताकद उभा करण्याचं काम केलं त्याच काळामध्ये त्या या ठिकाणी या कुटुंबाला सोमनाथ सूर्यंशीचा जो मृतदेह आहे त्या ठिकाणी त्याचा अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा नाकारला आहे खर तर ह्या देशामध्ये किती भयानक वास्तव आहे ज्या ठिकाणी तो माणूस लढ्यामध्ये मृत्यू पावला त्या ठिकाणी त्याला अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा ही त्या महाराष्ट्र शासनाने नकार दिला तर असल्या क्रूर चुकीच्या प्रवृत्तीचा आपण जाहीरपणे निषेध केला पाहिजे या लढ्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी तिथल्या सगळ्या शाहू फुले आंबेडकर विचारांना मानणाऱ्या सर्व वकील मंडळींना एकत्र आणून त्या ऑपरेशन ऑपरेशनमध्ये अटक असणाऱ्या अत्याचार झाल्या सर्व कार्यकर्त्यांना वृद्धांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून चर्चा करून त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी त्यांना जामीन करण्यासाठी प्रयत्न केले या सगळ्या लढ्यामध्ये त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी आव्हान केलं सरकारनी तुटपुंची मदत दिली म्हणजे इकडं वेगवेगळ्या ठिकाणी जर एखादा तीर्थ ठिकाणी एखादा जर माणूस गेला आणि एस टी पलटी झाली तर त्याला दहा दहा लाख रुपये दिले जातात पण भारताचं संविधान ज्या संविधानावरती भारत सारखा अखंड देत चलतो त्या संविधानाची विटंबना झाली त्या न्यायासाठी उतारणाऱ्या सोमनाथ सुरवंशीचा मृत्यू झाल्यानंतर त्याला तुटपुंजी पाच लाख रुपये मदत जाहीर केली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ती शासनाने जाहीर केलेली जी रक्कम आहे ती रक्कम त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबाने नाकारण्याचा निर्णय घेतला ह्या खरं सगळ्यात महत्वाचा आहे ते चिन्ह या ठिकाणी या सगळ्या घटनेचा विचार करून बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संबंधित सोबनाथ सुरू या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत दिलेली आहे आणि राज्यातल्या सगळ्या शाहू फुले आंबेडकर विचारातल्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना आव्हान करण्यात आलेलं आहे की या ठिकाणी या भटकीमुक्त समाजातील युवकाच्या आंदोलनकर्त्याच्या कुटुंबावर एक मोठं संकट आलेलं आहे त्याला न्याय मिळायला पाहिजे यासाठी सगळ्यांनी आर्थिक मदत त्या ठिकाणी दिली पाहिजे यासाठी आव्हान करण्यात आलं आहे आणि सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला सर्व महाराष्ट्रातील सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विचार मारणाऱ्या सर्व दलित आदिवासी मुक्त ओबीसी अल्पसंख्या उद्योगपतींना मी जाहीरपणे आव्हान करतो की या ठिकाणी सोमनाथ सूरवंशीच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्या झाल्यावर आघातावरती त्याला कुटुंबाला पुढील काळामध्ये लढण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे आपण सगळ्यांनी खाली दिलेल्या अकाउंटवरती सोमनाथ सूरवंशीच्या कुटुंबाला या ठिकाणी आर्थिक मदत करायची आहे आणि ह्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या ठिकाणी जे सरकार आहे ते सरकार चुकीच्या पद्धतीने मागत आहे त्या ठिकाणी उद्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब जो जो निर्णय देतील त्या निर्णयासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने एक, एक दिलाने त्या सुग्णासोरविषयीच्या परिवाराचे पाठिंबा व बाळासाहेब सांगतील त्या देशाचं सा पालन करून एक व्यापक जे काय लढा बाळासो देतील त्या लढ्यासाठी आपण खंबीरपणे उभं राहा एवढी ठिकाणी विनंती करतो आणि विशेषतः राज्यातल्या सगळ्या भटकीमुक्त समाजाला सगळ्या संघटना संस्था व्यक्तींना विचारवंतांना साहित्यिकांना त्याचबरोबर जे जे भटकीमुक्तांचं नेतृत्व करतात वेगवेगळ्या पक्षामध्ये त्यांना पण माझं आव्हान आहे की हा प्रश्न महत्वाचा आहे आदरणीय बाळासाहेबकरांशिवाय दुसरे कुठलेही नेते सोमनाथ सोडवशी या आपल्या भटकीमुक्त समाजातल्या युवकाच्या पाठीमागं उभा राहिले नाही ही खरं दुर्दैवाची गोष्ट आहे फक्त बाळासाहेब आंबेडकरांचे एकमेव नेते आहेत की ज्यांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे आणि तो राज्याच्या पातळीवर निर्णय पुन्हा एकदा मी सगळ्याला विनंती करतो सोमनाथ सोरंशी या कुटुंबाला सर्वांनी आर्थिक मदत करावी व जो जो लढा न्याय न्यायासाठी लढला जाईल त्या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभा राहावे एवढीच्या ठिकाणी विनंती करतो थांबतो जय भीम जय बहुजन जय भटके